अहो, जंगलाच्या राजावर पण कधीतरी गवत खाण्याची वेळ येते आणि हे तर माणूस आहे, यांच्यावर तर येणारच. त्यात दुखण्यातलं माणूस आहे, डोळा गेलेला एक आंधळं माणूस आहे. हा पप्पाला एवढं बेजार केलं होतं ना यांनी दिवसभर, मटण आणा, मटण आणा, मटण आणा, पण पप्पांनी काही मटण आणलं नाही. आणि वापस रात्री मोकळ्या हाताने पप्पा आले घरी. ते रात्री पण मोकळ्या हाता घेऊन पप्पा घरी आले. हे गेले आडवे, म्हणले तुम्ही मटण का नाही आणलं, जाऊ का मी उन्हात? तेव्हा तर ऊन नव्हतं. म्हणले मी पाण्यात डोळा बुडवू का? सगळे तुम्हाला म्हणतील की तुमचा जावाई आंधळा आहे, तुमचा जावाई आंधळा आहे, बुडवू का बुडू? पप्पा म्हणले तुम्हाला जे करायचंय ते करा बरं, मी काय आणत नाहीत ना चिकन आणतोय ना मटण आणतोय, काय करायचंय ते करा तुम्ही, नाहीतर जा इथलं निघून जा, उगं कशाला डोक्याला ताण द्यायला लागला. असं जेव्हा म्हणले पप्पा, पप्पा वैतागले होते. ह्यांनी मरणाचं ब्लॅकमेल केलं होतं त्यांना दिवसभर. त्यांचं एकदाच सगळं फुटलं. पप्पांनी जी फायरिंग सुरू केली यांच्यावर, हा डेंजर फायरिंग केली. मग कशाचं काय वैतागून हे माणूस म्हणते, अहो अहो लगेच अशी घोड्याचा घोडा बी एवढा पटकन पलटी मारीत नाही, सरडे बी एवढा लवकर रंग बदलत नाही, तेवढा रंग यांनी बदलेला आहे. लगेच कसे करते ते, मामा माझं लय तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही माझा जीव आहे तर, आणि तुमच्याशिवाय कसं राव मामा, मी असंच म्हणत होतो, आणि मला काय डोळ्याची काळजी नाही का? मला तुम्हाला जर कुणी म्हणलं तुमचा जावई आंधळा आहे तर मला काय बरं वाटणार आहे का मामा? तुमच्यासाठी मी माझा डोळा जगविणार आहे आणि तुमच्यासाठी मी माझा डोळा नीट करणार आहे. उगं म्हणत होतं मामा आपलं मजाक मजाकमध्ये, असली डेंजर पलटी मारली राव यांनी, काय सांगाव. मग कसं तरी मला दयामाया आली आणि पप्पांनीच अंडे आणलेले होते गावरान त्यांना डोळ्यासाठी. म्हणले हे माणसाला जर आता भाजी आणि भाकरी दिली तर हे तर आणखीन पेटन. हे कसं तरी मनातली आग मनात ठेवून, डोळा नीट खराब आहे, बाहेर कुठं जाऊ शकत नाहीत ना उन्हात ना वाऱ्यात ना, नीट दिसत पण नाही दुसऱ्या डोळ्याने पण त्यांना. म्हणून मी कसं तरी म्हणलं किव दया करून म्हणलं अंड्याची पोळी तरी करावं. तर हे भलते ह्यांच्या मनामध्ये एवढा असा सगळा राग भरला होता, ते जर नीट असते ना नक्कीच घर सोडून गेले असते, नाही तर काहीतरी कुटाणा केला असता. पण त्यांनी बिचाऱ्यांनी काय केलं, आपलं गपचिप त्यांच्यावर वेळ आली तर आपलं गपचिप खात बसले. अवघड आहे बिचारे. मला वाटलं होतं की आता हे खूप ब्लॅकमेल करतील पप्पाला आणि सगळं उकळून घेतील, पप्पाला नक्की भीक मागायला लावतील, पण हा सगळा गेम उलटा झाला आहे आणि पप्पांनी त्यांना आता त्रास द्यायला सुरू केलं आहे. कारण पप्पाला माहिती आहे की यांना यांच्या जीवाची काळजी नाही का. पप्पा दुपारी थोडे भिले होते की बाबा काय करावं नाही उन्हात जाऊ रागाच्या ह्यानी. नंतर मी म्हणलं पप्पा त्यांना त्यांच्या जीवाची काळजी, उगाच एवढं घुंगटून बसत नाहीत, उगाच मोबाईल बंद बंद केला नाही बघायचा त्यांनी, मग ते स्वतःच्या डोळ्याचं कशाला काय करते. जसंच पप्पाला ही गोष्ट समजली, पप्पानी पण मग एवढ्या दिवस त्यांनी आता जे 3-4 वर्ष ह्यांना ब्लॅकमेल केले पप्पाला, पप्पांनी बी सगळं काढलंय. आता पप्पा ह्यांचे काय हाल करते ते पप्पालाच माहिती. बिचारे खाऊन पिऊन आपलं गपचीप झोपले होते, लाईट बी नव्हती, आपलं बाहेर जाऊन झोपले होते. बघा कसं सगळं तोंड घुमटून झोपले. मी म्हणलं हाय करा, ते हाय केलं होतं. तर बघा किती काळजी त्यांना त्यांच्या जीवाची. पप्पा पण खाऊन पिऊन मस्त इकडं झोपायला आले होते त्यांच्या पलीकडं.